आदरणीय अध्यक्ष महोदय, सर्व रहिवासी, देशबांधव, माता भगिनी, मान्यवर आणि या देशाचे उज्ज्वल भविष्य असलेल्या माझ्या सर्व बालमित्रांनो, आज आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक अत्यंत महत्त्वाचा राष्ट्रीय सण साजरा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. प्रजासत्ताक दिन दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी का साजरा केला जातो? आपल्याला सर्वांना माहीतच आहे की संघर्ष आणि असंख्य स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाने अनेक वर्षाच्या गुलामगिरीनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. पण स्वतंत्रता म्हणजे फक्त गुलामगिरीचा अंत नव्हता, तर स्वतःचं लोकशाही राज्य उभं करण्याची जबाबदारी होती. स्वातंत्र्यानंतर देशासमोर मोठा प्रश्न होता, तो म्हणजे आपलं राज्य कसं चालवायचं, कायदा कोणाचा, अधिकार कोणाचा. याच उत्तरासाठी एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली संविधान मसुदा समिती स्थापन झाली. अनेक चर्चा, अनेक मतभेद आणि अथक परिश्रमातून सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान स्वीकारण्यात आले आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान देशात लागू झाले. या दिवशी भारताला स्वतःचे कायदे स्वतः ठरवण्याचा अधिकार प्राप्त झाला. या दिवसापासून भारत अधिकृतपणे सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक राष्ट्र बनला. हजारो स्वतंत्र सैनिकांचे बलिदान, महापुरुषांचे विचार आणि जनतेचा संघर्ष यामुळेच आजचा हा पवित्र दिवस उदयास आला आहे आणि आपण प्रजासत्ताक झालो आहोत. भारतीय संविधानाचे महत्त्व काय आहे? भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि सर्वात मोठी लोकशाही हीच भारताची खरी ताकद आहे. विविध भाषा, विविध धर्म, असंख्य संस्कृती, तरीही एकच ओळख, भारतीय. प्रजासत्ताकाला दिशा देणारे न्याय, समता, स्वतंत्रतेचे तेजस्वी शिल्प म्हणजे भारतीय संविधान. या संविधानाच्या बळावरच आज भारत अभिमानाने उभा आहे.
संविधान आपल्याला कोणकोणत्या गोष्टीची हमी देते? तर मूलभूत हक्क म्हणजेच स्वातंत्र्य, समानता, धार्मिक स्वतंत्रता इत्यादी. मूलभूत कर्तव्य म्हणजेच राष्ट्रध्वजाचा सन्मान, संविधानाचे पालन, राष्ट्रीय एकतेचे जतन. आणि दुसरं म्हणजे लोकशाहीची व्यवस्था म्हणजेच जनतेने जनतेचे जनतेच्या हितासाठी चालवलेले शासन. अशा या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती देणाऱ्या सर्व स्वतंत्र सैनिक, ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना कोटी कोटी आदरांजली. प्रजासत्ताक म्हणजे काय? ज्या देशात राजा किंवा वारसा हक्काने राज्य करणारा नसून जिथे जनतेने निवडून दिलेले प्रतिनिधी देश चालवतात, तो देश प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो. आपला भारत देश हा एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष देश आहे. आपला भारत देश हा एक लोकशाही प्रजासत्ताक देश आहे. आता लोकशाही म्हणजे काय? आम्ही जेव्हा लहान होतो, शाळेत होतो, तेव्हा आम्हाला लोकशाहीची व्याख्या अशी होती. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांचे लोकांच्या हितासाठी चालविलेले राज्य. आजच्या या पवित्र दिवशी आपण आशा करूया की लोकशाहीची ही व्याख्या आपल्या देशात, आपल्या देशभरात अशीच निरंतर अंमलात राहू दे. तसेच प्रजासत्ताक दिन हा केवळ सण, उत्सव किंवा झेंडे फडकवण्याचा दिवस नाही, तर तो आपल्या राष्ट्राच्या आत्मसन्मानाचा दिवस आहे. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी अभिमान, संकल्प आणि जबाबदार भारतीय नागरिक म्हणून सिद्ध करण्याचा आहे. आज आपण सर्वजण मिळून संकल्प करूया, एक मजबूत, सुरक्षित आणि एक संघ भारत घडवूया. मी आपला अमूलाग्र वेळ वाया न घालवता एक छोटीशी कविता सादर करतो आणि रजा घेतो. गणतंत्राचा श्वास आजही आहे ताजा, गणतंत्राचा श्वास आजही आहे ताजा, आपले संविधान हाच खरा जनतेचा राजा. बाबासाहेबांच्या विचारांची आहे ही शान, ज्याच्यामुळे देश घडला लोकशाही प्रजासत्ताक महान. लोकशाही ही आपली मोठी ओळख आहे. मतदानातच जनतेची खरी ताकद आहे. संविधानाच्या पानात स्वप्न कोरली खुशाल, संविधानाच्या पानात स्वप्न कोरली खुशाल, समता, न्याय, बंधुतेची पेटवली मशाल. आजही ती मशाल तेजाने जळते, झगमगते, पण वाऱ्याच्या झुळकीत कधी कधी डगमगते. तिरंग्याच्या केशरी रंगात ही त्यागाची ज्वाला जळते, पांढऱ्या रंगात शांततेची आणि सत्याची वाट उजळते. हिरव्या रंगात आहे आशेची पालवी आणि उद्याच्या स्वप्नांची चाहूल. हिरव्या रंगात आहे आशेची पालवी आणि उद्याच्या स्वप्नांची चाहूल. अशोक चक्र सांगते, अखंड चालत राहा, थांबू नकोस, पुढे टाक पाऊल. शेतकऱ्यांच्या घामामुळे देश उभा राहिला, सैनिकांच्या बलिदानांमुळेच तिरंगा फडकत राहिला. त्यांच्या या त्यागाची जाणीव ठेवूया मनात, हेच खरे अभिवादन आजच्या या गणतंत्र दिनात. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
भारत माता की वंदे.